हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे दुपारचे दीड वाजलेले आहेत. आज काय म्हणतात, कपड्यांना आम्ही आहे असं ठेवलेलं आहे, कारण आमच्याकडे दोन दिवस झालं पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. पाणी आलेलं नाही आहे, पुरेसं तेवढं पाणी नाही आहे. सो जेवढं आहे तेवढं म्हणजे काय आपल्याला ठेवलेलं आहे ते पाणी. आणि कपडे आता दोन दिवसांनी धुवायची, आजची आणि कालची <laughs> दोन दिवसांना धुवायची म्हणून ठेवलेली आहेत. आज काय काढलेले नाहीत कपडे वगैरे धुवायला. सो बघू संध्याकाळी पाणी आलं तर संध्याकाळी धुवून टाकेनच, पण आता तरी काय पाणी आलेलं नाही आहे, त्याच्यामुळं राहिलेलं आहे. काल बघू शकता आदरे बाबूला लापसी करायला मी कुकरमध्ये केली होती लापसी आणि घंटागाडी आली, कचरा टाकायला गेले तोपर्यंत इकडे ह्याची अशी अवस्था झालेली आहे. अजून पूर्ण काळा काळा मिठ्ठ झालेला आहे. हा खूप करपलं होतं. मला वास आल्यानंतर मी गॅस बंद केला, त्याच्या आधी मी काही गॅस बंद केला नाही. सो काय म्हणतात, काल यूट्यूबवरती खूप काही सर्च केलं, मी खूप रेमेडी सर्च केल्या, कसं काढायचं कसं काढायचं. त्यातली एक बघूया, साधी सिम्पल आहे, ते जरा करून बघतो मी. तीच काय म्हणतात, तीच सेम रेमेडीची होती, ते आपल्याला दिवे वगैरे धुण्यासाठी पण ते सेमच वापरली होती. सो त्याच्यासाठी साहित्य काय काय आणलं होतं मी, खायचं सोडा, इनो नाही भेटला मला, इनो पण होता त्याच्यात, फक्त खायचा सोडा, आपली डिटर्जंट पावडर, लिंबू आणि मीठ एवढंच टाकायचं होतं रे. सो बघूया होतंय का काय प्रयोग करून, सक्सेसफुल झालं तर चांगलंच आहे, हे असं तर काय निघणं झालं आहे, बघूया. आणि उद्या आहे दीप अमावस्या, सो दिवे वगैरे सगळे आजच धुवून ठेवते मी, सकाळी परत मला काय होणार नाही तो धुवायचं आदरे बाबूच्या गडबडीत. सो आत्ता जेवढं होता होईल तेवढं धुवून ठेवते मी. चला बघूया प्रयोग करून, हा ट्रिक फॉलो करून बघूया काय होते. एक चम्मच ह्याच्यात मीठ घालवलेलं त्यांनी, त्यानंतर ना मग खायचा सोडा, आणि त्यानंतर ना लिंबू थोडा पिळायचा होता. त्यानंतर ना ह्यात डिटर्जंट पावडर टाकायची. तुम्हाला कोणती हवी असेल ती तुम्ही टाकू शकता. ही तर माझ्याकडे व्हीलची होती म्हणून मी व्हीलची टाकलेली आहे. बघूया काय होतंय आता. दिव्यांसाठी पण तोच प्रयोग करायचा आहे आपल्याला, दिवे धुण्यासाठी. बेकिंग बेकिंग सोडा, थोडंसं मीठ आणि तर काय म्हणतात, ह्या न वापरणाऱ्या समया ज्या आहेत आज धुवून घेणार आहे मी. ह्याचे पार्ट सगळे वेगळे वेगळे करूया, कधी वापरत नाही आम्ही, लक्ष्मीपूजनच्या वेळेस त्यांचा वापर होतो, इतर वेळेस काय नाही. एवढं मोठं मंदिरात तर काय आम्ही लावत नाही.
हे बहुतेक निघत नाही आहे. निघलं निघलं. सगळ्याच एकूण एक पाण्यात वेगळं होतात. सो हे सगळे काय म्हणतात आता स्वच्छ निघण्यासाठी जरा गरम पाण्यात टाकून घेते. जे आपण काय बॅटरी तयार केलेलं आहे त्यात टाकूया आता हे सगळं. घेऊया आता हे सगळं बुडेल इतपत पाणी ठेवलेलं आहे मी. इथे एक दिवा आहे, तो मी उद्याच धुईन, कारण मंदिरात एकतरी दिवा शिल्लक असावा. सो हा एक दिवा ठेवलेला आहे, तो उद्या धुवूया आपण हा. इथं बघूया थोड्या वेळाने आता काय होतंय. माझा हे मी करून बघितले, पण हे काय निघालेलं नाही आहे. सो बघूया, जसं सांगितलं होतं तसं सेम केलं होतं, पण काय खरं झालेलं नाही. थोडं हे काय निघालेलं नाही आहे, बघू शकता हे असं आहे. अजून दुसरे टिप बघते आता मी, आणि ह्याचं काय होते काय माहीत नाही, हे पण बघते आता थोड्या वेळाने. नाहीतर पितांबरी जिंदाबाद. एकच ना आहे की यूट्यूबवरचे जे प्रयोग आहेत ते कधी कधी सक्सेस होतात, कधी कधी सक्सेस होत नाही. माझं तर दोन्हीही प्रयोग अनसक्सेसफुल झालेले आहेत, दोन्हीही प्रयोग माझे सक्सेसफुल झालेले नाही आहेत. ह्या ज्या समई आहेत मी आता बघू शकता, ह्या मी पितांबरीने घासून घेतलेल्या आहेत. जसं त्यांनी सांगितलेलं होतं तसं मी सेम केलं होतं, पण तो प्रयोग माझा फसलेला आहे. काही निघत नाही आणि काही माझं झालेलं नाही आहे. सगळ्या काय म्हणतात समई ज्या आहेत मी पितांबरीने स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. त्यांचं बघून मी काही केलं होतं, जास्त ताप व्हायला नको म्हणून, पण जसं मला ताप व्हायचं तसं झालेलं आहे. सगळे दिवे मी छान आता घासून धुवून घेतलेले आहेत. इथे बघू शकता छान मी दिवे छान पुसून मस्त घेतलेले आहे धुवून. अशी केलेली आहे दिव्यांची क्लिनिंग मी उद्यासाठी, कारण ह्याला वेळ भरपूर गेलेला आहे. जवळजवळ माझा एक तास गेलेला आहे एवढी सगळी साफसफाई करणं. उद्या एवढा मला वेळ खरंच भेटला नसता, म्हणून हे काम मी आजच करून घेतलेलं आहे.
बघू शकता, YouTubeवरचा एक प्रयोग तर माझा फसलेला आहे. सांगितलेलं तसं सेम करून बघितलेलं, पण तसं काय झालेलं नाही आहे. तर दिव्यांचं बघूया आता काय होतं थोड्या वेळाने. नाही काय झालं तर सगळं पितांबरीने घासून टाकणार आहे. पितांबरी पण संपली होती, जस्ट जाऊन आता घेऊन आलेलो आहोत मी. झालेलं आहे सगळं. आता बघूया थोड्या वेळाने त्यांचं काय होतं ते. बाकी काय नाही, आद्रेश बाबू बाहेर खेळायला लागलेला आहे. आद्रेश बाबू समोर गरम गरम काय घ्यायचं म्हणजे खूप टेन्शनजनक असतं सगळ्या गोष्टी. त्या पटकन कशाला हात घालायला सांगता येत नाही, तेवढा आहे तो. आंघोळीला पण गेल्यावर तसंच करतो तो. तो यायच्या आधी मी त्याला पाणी काढून ठेवते. त्याला घेऊन पाणी जर काढायला गेलं तर पटकन हात घालतो त्याच्यात, मग हात बाजूला काढतो, भाजलं भाजलं म्हणून असं होतं. सो त्याच्यासमोर गरम वस्तू काही आणायच्या नाहीत, एवढं आहे. चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आजचा दिवस छान मस्त जाऊ दे. स्वामी महाराज तुमच्या मनात सगळ्या इच्छा पूर्ण करू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.